नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकताय नव्वद पॉईंट चार green fm आणि मी प्राजक्ता तुमच्यासोबत. आणि आज मी आलेली आहे जिल्हा परिषद sangli इथे आणि आज आपल्यासोबत आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे मॅडम. त्यांचं मी आपल्या या green एफ एमच्या खास अ, प्रोग्राममध्ये स्वागत करते. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर आंतरराष्ट्रीय योगा दिवस हा अ, खरं तर एकवीस जून रोजी साजरा केला जातो. योगा म्हटलं की आपण म्हणतो की ती खरी जीवनशैली आहे. फक्त अ, व्यायाम करणं किंवा त्या पद्धतीनं आपल्या शरीराला घडवणं नाही, तर जीवनशैली आहे. आणि यासोबतच शरीरासोबतच मन सुदृढ राहायला हवं, तर त्यासाठी सुद्धा योगा केला जातो. आणि ही योगाची अ, जी शक्ती आहे ती नक्कीच आपण अनुभवत असतो. आपल्या भारतामध्ये याचं महत्त्व आहे. तर ह्याच अ, दिवसाला अनुसरून आपल्या अ, मॅडमच्या मनात हा हेतू आला की या कार्यक्रमानिमित्त आपण लोकांच्यापर्यंत पोहोचू शकतो. संगीत आणि योगा दिवस असा हा खास अ, त्याचं त्याचं जे मिश्रण आहे किंवा त्याचं जे एक संतुलन आहे ते आपण लोकांच्या समोर आणणार आहोत. तर या निमित्तानं जिल्हा परिषद sangli यांच्याकडून हा खास कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. याबद्दलच आपण इथे खास माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. तर तृप्ती मॅडम, काय सांगाल, हा कार्यक्रम योजनाचा तुमच्या मनात कधी आला?
जिल्हा परिषद sangli, विश्व योग दर्शन केंद्र मिरज sangli आणि चितळे डेअरी भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी भक्तियोग हा कार्यक्रम करणार आहोत.
हम्म. हम्म.
तर हे एक प्रकारचं समन्वय, एक संयोग आहे की आपण योगासने करतो.
हम्म.
सर्वांना ह्याचं महत्त्व माहीत आहे की शारीरिक मानसिक स्वास्थ्यासाठी फार आवश्यक आहेत, परंतु ह्याचा प्रचार प्रसार आणखी म्हणावा तितका झालेला नाही.
हम्म. हम्म.
तर त्या अनुषंगाने माननीय पंतप्रधान आपले जे मोदी साहेब आहेत त्यांनी हे दोन हजार पंधरा पासून हा जागत जगाच्या स्तरावरती नेला आणि आंतरराष्ट्रीय योग दिन पंधराला सुरू झाला आणि हे अकरावं वर्ष आहे.
हम्म.
तर आपल्याही sangli जिल्ह्यामध्ये ह्या योगाचा प्रचार प्रसार व्हावा आणि आपली जी आध्यात्मिक परंपरा आहे वारकरी संप्रदायाची, त्याची जोड देऊन आपण जर ह्या संयोगाने हे केलं तर त्याच्या लोक लोकांची रुची त्यामध्ये वाढेल आणि लोक योग प्रॅक्टिस करतील असं वाटलं.
हम्म. हम्म.
जो आपला वारकरी ताल आहे, ज्याला भजनी ठेका म्हणतो, तर हा वारकरी संप्रदायातून निर्माण झालेला एक संगीताचा वारसा आहे.
हम्म. हम्म.
त्यावरती तो आपल्या खूप जवळचा आहे, आपल्या मनाच्या जवळचा आहे आणि आपण जर त्या दिवशी त्याला जोड दिली तर लोक नक्कीच खूप आनंदाने योगासनं करतील आणि एक चांगली जीवनशैली स्वीकारतील.
नक्कीच. हम्म.
आणि sangli जिल्ह्यात करायचं कारण की गेली दोन वर्ष मी इथे काम करत आहे आणि मला इतकं रिस्पॉन्स खूप छान येतो.
हम्म.
sangli काम करताना खूप छान वाटतं की आपण एखादी संकल्पना दिली किंवा आपण म्हटलं हे असं करायचं तर लोक खूप चांगला प्रतिसाद देतात आणि ह्या लोकांच्या पाठबळावरच आम्ही खूप चांगलं काम पण करू शकलो.
हम्म. हम्म.
त्यामुळे एक विश्वास होता की आपण हे केलं तर हे नक्की सांगलीकर सक्सेसफुल करतील आणि म्हणून मग ह्याचा स्केल वाढवला आणि ह्याला वर्ल्ड रेकॉर्डकडे नेऊ अशी संकल्पना पुढे आली.
मग हे करायचं आहे तर बऱ्याचदा असं होतं की योगामध्ये एकवीस जूनच्या दिवशी बरेच जण एकाच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती लोक येतात, परंतु जागेचा कन्स्टंट आहे, आपण एका ठिकाणी किती लोक आणणार किंवा लोकांनाही जमत नाही जायला.
येणार आहे. बरोबर.
तर आपण आजकाल इतका इंटरनेट आणि मॉडेल युगामध्ये मॉडर्न युगामध्ये आपल्याकडे खूप सारे प्लॅटफॉर्म्स आहेत, झूम, गुगल मीट, तर सगळेजण आपण कनेक्ट होऊ शकतो एकाच ठिकाणी.
हं, हं. नक्कीच. हो.
आणि मग असं आलं की एकाच वेळी एकाच तालामध्ये सर्व सांगलीकर समान पद्धतीच्या योगरचना करतील अशा पद्धतीचा आपण वर्ल्ड रेकॉर्ड करूयात, ही संकल्पना रुजली.
हं, हं. वाह! क्या बात है! म्हणजे ही संकल्पना तुमच्या मनात आली आणि ती रुजवण्याचा आता आपण प्रयत्न करतोच आहोत आणि ती नक्कीच यशस्वी होईल.
हो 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 हो.
अ, एकवीस जून रोजी हा आपण कार्यक्रम घेतोय. वारकरी संप्रदाय, त्यासोबतच म्युझिक आणि असा हा भक्तियोग तिथे होणार आहे. पण अ, याची सांगड घालण्यासाठी तुम्ही लोकांना अ, सांगत आहात, पण याच्यासाठी रिलेटेड जी लोकं आहेत किंवा या कार्यक्रमाला जी अ, लोकं येणार आहेत, तर त्या सगळ्यांना काय सांगाल तुम्ही?
यामध्ये आपण सर्वात प्रथम ही संकल्पनेची व्यवस्थित माहिती लोकांना कळावी यासाठी आपण भक्तियोग sangli डॉट कॉम हे पोर्टल चालू केले.
हं, हं.
त्याच्यामध्ये आपली ही पूर्ण संकल्पना आहे की हे काय आहे आणि लोकांना यामध्ये सहभागी कसं होता येईल.
हं, हं.
जिल्हा परिषद सांगलीकडे खूप यंत्रणा असल्यामुळे प्रशासनाची आमच्या अखत्यारीत येणाऱ्या शाळा असतील, आमच्याबरोबर काम करणारी इतर हायस्कूल्स असतील, महाविद्यालय असतील, आमच्यासोबत काम करणारी इतर शासकीय कार्यालय असतील, हे तर आम्ही सोबत घेणारच आहोत.
हं, हं.
त्याचबरोबर इतर जे आहेत संघटित असंघटित क्षेत्रातले लोक, तर त्यांनी आमच्याबरोबर यावं म्हणून आम्ही केंद्र ही संकल्पना आणलेली आहे की जो योग सादर केला जाईल तर ते अनेक केंद्रे सादर करतील आणि मुख्य केंद्र हे छत्रपती शिवाजी स्टेडियम आपलं sangli शहरातलं असेल, जिथून आम्ही प्रक्षेपण करू की योगासनांचं आणि आम्ही इथून मार्गदर्शन करू आणि जी सर्व केंद्रे बन असणार आहेत ती सर्व केंद्रे आम्हा आमचे इन्स्ट्रक्शन्स फॉलो करतील, मग ते एका वेळी होईल असं.
हं, हं. हो. हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि मग केंद्रांमध्ये मुख्य केंद्र जे आहे जिथं सगळ्यात जास्त संख्या असेल म्हणजे शाळा कॉलेजेस आहेत तिथं आम्ही रजिस्टर करून घेतोय.
हो.
त्याचप्रमाणे जर खाजगी आस्थापना असतील, कंपनीज असतील, हाऊसिंग सोसायटीज असतील, क्लब्स असतील, मंडळे असतील, त्यांना देखील आमच्याबरोबर सहभागी होता येईल.
हं, हं, हं. हं, हं.
तर त्यासाठी फक्त त्यांनी केंद्राची नोंदणी आमच्याकडे करायची, त्यांनी स्वतःला केंद्र म्हणून आयडेंटिफाय करायचं आणि केंद्राचं त्यांनी आमच्याकडे रजिस्ट्रेशन केलं की त्यांचं प्रोफाईल आमच्या त्या पोर्टलवरती तयार होईल.
हं, हं. अच्छा.
आणि एकदा पोर्टलवरती प्रोफाईल तयार झालं की ते त्याच्यामध्ये त्यांच्या सहभागी लोकांची नावं टाकू शकतात, त्यांचे ते फोटोज अपलोड करू शकतात, त्यानंतर त्या दिवशीचे अटेंडन्स मार्क करू शकतात, व्हिडिओ टाकू शकतात.
हं, हं. हं, हं.
म्हणजे जेणेकरून त्यांनी त्या दिवशी आमच्याबरोबर केलं आठ ते आठ पंचेचाळीस या वेळेमध्ये, याचे आम्हाला एव्हिडन्सेस पण मिळतील आणि आम्हाला हा प्रोग्राम झाल्यानंतर त्यांना सर्टिफिकेट पण देता येईल आणि ते सगळे डॉक्युमेंटेशन आम्हाला एव्हिडन्स म्हणून वर्ल्ड रेकॉर्डसाठी पण वापरता येईल.
हं, हं. अच्छा. वापरते.
त्यामुळं बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन असं आहे की कुठेतरी एका स्पेसिफिक ठिकाणीच हा होणार आहे, तर तसं नाही.
हं.
समजा तुम्ही कुठल्याही रिमोट गावामध्ये असाल तर तुम्ही गावातले पन्नास लोकांनी एकत्र येऊन जर आमच्याकडे केंद्र नोंदणी केली तर तुम्ही आम्हाला त्या दिवशी फॉलो केलं झूमवरती तर तुम्ही करू शकता.
हं, हं. नक्की. अच्छा.
तर हा एकदम सोपा कन्सेप्ट आहे आणि ग्रामीण स्तरावरती आमची यंत्रणा खूप तळागाळात असल्यामुळे तशी तयारी देखील आमची झालेली आहे.
हं, हं.
तशा प्रकारचं आम्ही ऑलरेडी लोकांच्या मीटिंग्स होऊन तशी तयारी ग्रामपंचायतीने देखील सुरू केलेली आहे की ते वेबिनारद्वारे फक्त आम्हाला कनेक्ट होणार आणि आम्ही ज्या इन्स्ट्रक्शन्स देऊ त्या ते फॉलो करणार आणि आपल्यासोबत वारकरी तालावरती ती आसनं होत राहतील.
करत राहणार.
असा तो एक प्रकारचा पिक्चर तयार होईल त्या दिवशी.
अच्छा. म्हणजे अगदी अ, जी आपली जनता आहे किंवा अगदी लोकं आहेत ती इथे नक्कीच येऊ शकतात. त्यासाठी फक्त रजिस्ट्रेशन महत्त्वाचं आहे. अ, भक्तियोग या नावाचं पोर्टल सुद्धा आहे. या ना यावरती तुम्हाला फक्त रजिस्ट्रेशन करायचं आहे. आपला हा मुख्य कार्यक्रम छत्रपती शिवाजी स्टेडियम या इथे होणार आहे. तर तिथं हा ऑफिशियली कार्यक्रम कसा असणार आहे, साधारण आपल्या सगळ्या जनतेला लक्षात यावं यासाठी?
तो मुख्य कार्यक्रम आहे आणि तो जो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी जवळपास अडीच ते तीन हजार सहभागी होणार आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः शाळा असणार आहेत, काही जिल्हा परिषदचा आमचा स्टाफ, काही शासकीय कार्यालयांचा स्टाफ, काही वारकरी संप्रदायाचे लोक, अशा पद्धतीचा तो मिक्स क्राऊड असेल.
हं, हं. हं, हं.
आणि तो कार्यक्रम मेन ब्रॉडकास्टिंग असणार आहे. तो आम्ही झूम वेबिनारद्वारे हे करणार आहे, प्लस यूट्यूबद्वारे देखील प्रक्षेपित करणार आहे.
करणार.
आणि झूमवरून जे प्रक्षेपित होईल त्याच्यामुळे जी काही केंद्रे आमच्याकडे जोडली जाणार आहे, म्हणजे शिराळा, जत, कडेगाव तालुक्यांचे, गावांचे, तर ते त्यांना आम्ही जे सांगणार आहोत, आम्ही जे करणार आहोत ते त्यांना दिसेल, ते त्यांना ऐकायला येईल आणि ते ते फॉलो करणार आहे.
हं. हो. हं, हं. ऐकायला येईल. हं, हं, हं.
आणि तो जो पाऊण तासाचा प्रोटोकॉल आहे हा मुळात शासनाने दिलेला, केंद्र शासनाने केंद्र शासनाने दिलेला प्रोटोकॉल आहे. आपलं जे नॅशनल आयुष मिशन आहे त्यांचा तो ठरलेला प्रोटोकॉल आहे की फोर्टी फाय मिनिट्स तुम्ही काय करायचं योगा दिना दिवशी.
हं, हं. राइट.
आणि तो जो प्रोटोकॉल आहे तो खूप सोपा आहे, म्हणजे तुम्हाला जरी दिसलं नाही तरी तुम्ही ऐकून देखील इन्स्ट्रक्शन्स जर फॉलो केला तरी तुम्ही ते करू शकता.
हं, हं.
पाच वर्षाच्या बालकापासून ते सत्तर वर्षाच्या वृद्धापर्यंत तुमची फिजिकल कंडिशन चांगली असेल तर तुम्ही करू शकता.
हं, हं.
म्हणजे असं काही नाही की फारच तुम्हाला वेडेवाकडे कधी कधी आपल्याला वाटतं की आपल्याला जमेल का, तर तसं नाही.
हं.
ती आसनं खूप सोपी आहेत, त्यामुळे तुम्ही फक्त केंद्रावर नाव नोंदणी केली त्या केंद्रप्रमुखांकडे आणि तुम्ही त्या दिवशी जॉईन झाला तरी तुम्ही ते खूप छान पद्धतीने करू शकता. आम्ही त्याचं ऑलरेडी एक ऑडिओ सेट, कारण ह्याच्यामध्ये सांगीतिक ताल वापरणार असल्यामुळे आम्ही त्याचं संगीत संयोजन पण केलंय. आपले प्रशांत भाटे सर जे आहेत, जे इथले वेल नोन संगीतकार आहेत, त्यांनी त्याचं संगीत दिलेलं आहे.
हं, हं, हं.
तर तो आम्ही तो फोर्टी फाय मिनिट्सचा तो ट्रॅक बनवलेला आहे आणि त्यानुसार ते पूर्ण कोरिओग्राफी पण झालेली आहे आणि त्या पद्धतीचं प्रशिक्षणही दिले देण्यात येते जे योग शिक्षक आहेत त्यांना.
अच्छा. हं, हं.
त्यामुळे हा एक सेट प्रोटोकॉल आहे आणि तोच त्या दिवशी तिथं होणार आहे.
होणार आहे.
आणि जर यूट्यूबद्वारे देखील प्रक्षेपित होणार आहे, जर कोणी केंद्रात ऐनवेळेला जॉईन नाही होऊ शकलं तर यूट्यूबद्वारे देखील ते सहभागी होऊ शकतात.
नंतर.
आणि योग प्रशिक्षकांची देखील आमची संकल्पना अशी की जे लोक ऑलरेडी योग शिक्षक आहेत जिल्ह्यामध्ये, जवळपास सतराशे शिक्षकांनी आम्हाला अप्रोच केलं आणि मग ह्या सतराशे शिक्षकांना आम्ही हे फोर्टी फाय मिनिट्स ह्या तालावरती कसं करायचं याचं प्रशिक्षणही आमचं झालेलं आहे.
हं, हं. हं, हं. झालेलं आहे. अच्छा.
त्यामुळं जितकी केंद्र तयार होतील तितका किमान एक योग शिक्षक कुठे ना कुठे अवेलेबल असणार याची आम्ही काळजी घेतलेली आहे.
हं, हं.
परंतु जर चुकून योग शिक्षक उपलब्ध नाही झाला छोट्या केंद्रांना समजा, तरी परंतु तरीही त्यांनी आपल्या आमच्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो केल्या लाईव्ह तरी ते करू शकतात.
हं, हं. अच्छा. तर नक्कीच हा असा योग एकवीस जून रोजी साकारण्यात येणार आहे आणि आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे. योग दिवस म्हटलं की फक्त आसनं किंवा अ, म्हणतात की एक शारीरिक ऊर्जा आपण तिथे अ, निर्माण करत असतो, पण मनाचीही अ, आपली ऊर्जा खूप महत्त्वाची आहे. तर अ, मनासाठी मन मन सुदृढ राहण्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल सगळ्यांना?
मुळात योग ही जी आहे ही शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य असं दोन्हीच आहे. कारण ज्यावेळेस आपण योगापूर्व हालचाली, योगासने, प्राणायाम, ध्यान करतो त्यावेळेस मन एकाग्र असणं फार आवश्यक असतं.
हं, हं.
आणि आजकाल असं झालंय की खूप ताणतणाव आपल्याकडे असतात किंवा मोबाईल वापरून असेल किंवा अशी गॅजेट्स वापरून असेल, आपल्याला स्थिरताच नाही.
हो.
आपण एक मिनिट सुद्धा स्थिर नाही बसू शकत, ही आजची आपली प्रॉब्लेम आहे. आणि त्या अस्थिरतेमुळे ते परिणाम सगळे शरीरावर होतात, आपल्या स्वास्थ्यावर होतात, आपल्या कौटुंबिक स्वास्थ्यावरती होतात. परंतु ज्यावेळेस तुम्ही हे फोर्टी फाय मिनिट्स योगासनं करता त्यावेळेस तुमच्या त्या एकाग्रतेमुळे तुम्ही एक शांत स्टेजला येता.
हं, हं.
त्यानंतर आपण त्याला ही ॲडिशन दिली की आपण वारकरी तालावरती आणतोय आणतोय आणि वारकरी ताल असा आहे की आपण तादात्म्य पाहून जातो.
हं.
एरवी देखील आपण ज्यावेळेस ऐकतो मंदिरातलं भजन कीर्तन असेल किंवा वारीमध्ये सोबत चाल, तर एका वेगळ्या लेवलला जाऊन आपण तादात्म्य पावण्याची स्थिती आपल्याला मिळते.
अगदी. हो. हो. नक्की.
म्हणजे जे योगाला पाहिजे, योगामध्ये जे हवं आहे की एकाग्र कुठेतरी होणं अपेक्षित आहे, ते वारकरी ताल आपल्याला नेऊन पोहोचवणार आहे.
हं. मन वाढ. हं, हं.
म्हणजे बऱ्याचदा असं होतं की एकवीस जूनच्या दिवशी काय होतं की म्हणजे मी जे बघितलेलं आहे की लोक इकडचं तिकडचं बघत काहीतरी करत असतात, परंतु आता ते ताल ऐकणार आणि ते एकाग्र होणार.
हं, हं. हं. अच्छा.
सो ती मानसिक शांती त्यांना मिळणार आहे, तो आनंद त्यांना मिळणार आहे. म्हणजे मला सगळ्यात माझा महत्त्वाचा संदेश हे आहे की तुम्ही ह्या कार्यक्रमात सहभागी व्हा.
हं, हं.
याच्या हा सांगीतिक तालावरती, वारकरी तालावरती होणार आहे, त्यामुळे एक वेगळी अनुभूती मिळणार आणि यातून आनंद खूप मिळणार आणि तो आनंद घेण्यासाठी सगळ्यांनी यावं.
हो. नक्कीच. नक्कीच. अ, जसं मॅम म्हणाल्या, की आपल्याला सध्या स्थिर राहणं खूप महत्त्वाचं आहे आणि स्थिरताच नाही आहे, एक ठहराव असणं खूप महत्त्वाचं आहे आणि या आजच्या जगात आपल्याला सोशल मीडियाच्या जगात आपण तो हरवत चाललेलो आहे कुठेतरी. तर या निमित्तानं या एकवीस जूनच्या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी एकत्र यायचं आहे आणि नक्कीच ह्या योगा दिनाचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे आणि अ, आपण हा वर्ल्ड रेकॉर्ड करू अर्थातच. आणि अ, मला फक्त जाता जाता एवढंच विचारायचं आहे, की या सर्व अ, योगा दिनाच्या, भक्ती योगाच्या या कार्यक्रमाला अ, आपल्याला कुणाकुणाचा सपोर्ट आणि कुणाकुणासाठी लाभला आहे?
हो, यामध्ये मी वर्ल्ड रेकॉर्डचा एक मुद्दा निघाला, तो पण मी क्लिअर करते की खूप जण एकाच वेळेस वेगवेगळ्या ठिकाणाहून सहभागी होणार, त्याच्यामुळे आपण हे वर्ल्ड रेकॉर्डला नोंदणी करण्यासाठी आपण तीन बुक्सना आपण ॲप्लिकेशन्स केले.
हं, हं.
India book of records, Asia book of records and world record books of India. तर ह्या ठिकाणांना आपण ॲप्लिकेशन केले.
क्या बात.
ते ॲडज्युडिकेटर्स आपल्याकडे त्या दिवशी येऊन हे बघणार आहेत की इतका क्राऊड तुम्ही एका वेळी आणून करताय की नाही.
हं, हं. अच्छा.
तर ह्या खूप मोठा म्हणजे नुसतं करायचं म्हणून नाही, कोणीतरी आपल्याला थर्ड पर्सन बघणार आहे आणि आपण ते सिद्ध करून दाखवणार आहे की आम्ही हे केलं आणि कोणीतरी त्याला सर्टिफाय करणार आहे.
हं, हं. करून दाखवा. हं.
त्यामुळं एक शिस्तीत हा कार्यक्रम होण्यासाठी खूप लोकांचं आम्हाला सहकार्य अपेक्षित होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषद sangli आणि माझ्यासोबत माझे जे सहकारी अधिकारी आणि कर्मचारी आणि कर्मचारी संघटना असेल आणि आमचे इतरही जे काही स्टेक होल्डर्स आहेत, खालच्या ग्रामपंचायती त्यांचे सरपंच असतील, तिथला आमचा कर्मचारी वर्ग असेल, तर त्यांनी ही कन्सेप्ट फार उचलून धरली.
हो. हं, हं. हं, हं.
कारण एक मागील तीन महिन्यापासून आमचा हा विषय चालू होता आणि प्रत्येक वेळेस त्यांनी मला एक दिलं की मॅडम आपण हे करू शकतो, कारण आमची यंत्रणा खूप मोठी आहे, परंतु जर हे सगळेजण एकत्र येऊन जर करू शकले नाही, म्हणजे आमच्यातच जर एकतानता नाही लागली तर ते शक्य नसतं झालं.
हं, हं. करू शकतो. हं, हं. खरं.
परंतु ह्या सर्वांनी त्याच्यामध्ये जीव ओतलाय आणि आताही जसं जसं दिवस जवळ येत आहेत तसं तसं खूप मन लावून त्यात उतून झोकून काम करतायत.
हं, हं.
विशेषतः ग्रामपंचायतींचं मला कौतुक करावं वाटतं, कारण मुळात आपले जे काय जे काही संस्कृती थोडीफार राहिली ते जपायचं काम गावांमध्ये होत आहे आणि आध्यात्मिक त्याला आपण जोड देत आहोत आपल्या महाराष्ट्राच्या, तर त्यामुळे त्यांच्यामध्ये एक वेगळाच उत्साह संचारला आहे की मॅडम आम्हाला हे एक सणासारखंच वाटत आहे आणि आम्ही एक वेगळा सण आम्ही त्या दिवशी साजरा करणार आहे असं मला वाटतंय.
हं, हं. नक्कीच. हं, हं. उत्साह आहे. हं, हं. अरे वाह!
आणि त्या दिवशी योगायोगाने योगिनी स्मार्त एकादशी आलेली आहे, म्हणजे तो एक योगच म्हणायचा, एकादशी आणि ती योगिनी एकादशी आली, त्यामुळे लोकांचा वेगळाच उत्साह आहे की एकादशीच्या दिवशी आपण त्या वारकरी तालावरती त्या भजनी ठेक्यावर आपण योगासने करणार, हे हा उत्साहच एक वेगळा ग्रामीण भागात संचारला.
हो. योगच म्हणायचं. हं, हं. नक्कीच. हं, हं.
त्यामुळे ते त्या पद्धतीने खुलवायचा प्रयत्न करणार आहेत. स्थानिक वारकरी मंडळी जे आहेत ते याच्यामध्ये सहभागी होणार आहेत, भजनी मंडळ सहभागी होणार आहेत. त्यामुळे गावामध्ये त्या दिवशी नक्की एक प्रकारचं फेस्टिवलचं स्वरूप येणार याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे. आणि त्या सहकार्यासाठी खरं तर मी त्यांचे खूप आभारी, कारण त्यांनी तेवढं मोरल करेज दाखवलं नसतं तर एवढा मोठा कार्यक्रम घेणं शक्य नाही.
हं, हं.
दुसरा, ही संकल्पना मी जेव्हा मांडली, विश्वयोग दर्शन केंद्राशी मी काही महिन्यांपासून संबंधित आहे, तर त्यांना ही संकल्पना आवडली, कारण तांत्रिक त्यांना जास्त नॉलेज आहे याचं.
हो.
आणि मी ज्यावेळेस त्यांना म्हटलं की हे सांगीतिक तालावर करायचं तर हे शक्य आहे का, याला काही प्रॉब्लेम नाही ना, म्हणजे ते योगाच्या प्रोटोकॉलला किंवा योगाच्या शिस्तीला कुठे धक्का लागत नाही का, तर त्यांनी ह्या सगळ्याचा अभ्यास करून त्यांनी मला सांगितलं की नाही मॅडम हे होऊ शकतं, हे आपण करू शकतो आणि हे छान होईल, आणि जे काही तांत्रिक सहकार्य असेल, जे काही मार्गदर्शन प्रशिक्षण असेल त्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करू, हे त्यांनी सोबत उभे राहिले.
हं, हं. हो. हो. हं, हं. हं, हं.
त्यामुळे त्यांचं मी आभार मानते. तिसरे आहेत ते चितळे डेअरी भिलवडी, गिरीश चितळे सरांना मी पहिल्यांदा फोन केला की सर असं असं आहे आणि याच्यामध्ये आम्हाला खूप मोठं सहकार्य आपलं आर्थिक आणि इतरही आपलं जे मौलिक सल्ला आम्हाला लागेल, तर त्यांनी सुरुवाती पहिल्या दिवसापासून ते आमच्यासोबत राहिले आणि त्यांनी बऱ्यापैकी आम्हाला नेटवर्किंग वगैरे ह्या गोष्टी पण करून दिल्या.
हो. हं, हं. नक्कीच.
आणि याच्यामध्ये अनेक स्टेक होल्डर छोटे मोठे आमच्यासोबत येत आहेत, म्हणजे जिल्हा परिषद बरोबर काम करणारे इतरही संघटना आहेत, काही व्यावसायिकांच्या संघटना आहेत, त्या आमच्याबरोबर उभ्या राहिलेल्या आहेत.
हं, हं.
आणि जसं डिसेंट्रलाइज होतंय तसं स्थानिक स्तरावरती देखील खूप सपोर्ट स्थानिक संस्थांकडून होत आहे.
हं, हं, हं.
म्हणजे असं नाही की एकच इव्हेंट आहे, परंतु स्थानिक असं प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम होत असल्यामुळे स्थानिक स्तरावरती पण खूप लोकांचा, ज्यांची कदाचित मला नावही नाही माहिती, परंतु त्या लोकांचा सपोर्ट याच्यामध्ये होत आहे.
हो. बरोबर. हं, हं.
आणि ही या कार्यक्रमाची प्रचार प्रसिद्धी करणारे म्हणजे जे माउथ पब्लिसिटी म्हणतो ते असे अनेक हात याला लागलेले आहेत आणि खूप उत्साहाने करत आहेत.
हं, हं. नक्कीच.
पर्जन्याचं थोडंसं हे असेल तरी पण लोकांचा उत्साह खूप आहे की नाही मॅडम पावसातही आपण आपण करू, म्हणजे इतकं ते लोकांनी उचलून धरलेलं आहे.
उत्साह.
त्यामुळं नक्कीच हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करू याची आम्हाला फार खूपच खात्री आहे. आणि सांगलीचा जो माझा अनुभव आहे त्या हिशोबाने तर मला असं वाटतं सांगलीकर नक्कीच करतात.
नक्कीच, नक्कीच. आणि सांगलीकर अ, सज्ज आहेत या कार्यक्रमासाठी. विठ्ठल विठ्ठल करत आपण पंढरीची वारी केलेली आहे. त्यामध्ये आपल्याला विठ्ठल अ, सापडलेला आहे. जाताना वारीत तो आपल्या सोबत असतो. पण आज अ, या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्ताने विठ्ठल जरूर अवतरेल आणि वारकरीच्या या वारकरी संप्रदायाला सोबत घेऊन या ठेक्यावरती आपण हा छान योग दिवस साजरा करणार आहोत. एकवीस जून रोजी नक्की या छत्रपती शिवाजी स्टेडियम आणि आपल्या अनेक अनेक अशा संस्थांमार्फत तुम्ही Bhaktiyog Sangli dot com या पोर्टलवरती तुम्ही कनेक्ट होऊ शकता आणि इथे रजिस्टर करायचे तुम्हाला. बस रजिस्ट्रेशन प्रोसेस खूपच इझी आहे, सिम्पल आहे. फक्त रजिस्ट्रेशन करा आणि या योग दिवसाचा नक्की लाभ घ्या. तर तृप्ती मॅडम, जाता जाता आमच्या सगळ्या लिस्नर्सना काय एक सांगाल?
सर्वप्रथम green एफ एमचं मी आभार मानते की तुम्ही आम्हाला इतक्या तुमच्या लिस्नर्स सोबत कनेक्ट व्हायची संधी दिली. आणि मी फक्त आवाहन करते की यामध्ये सहभागी व्हा, आमच्या प्रोसेसमध्ये सहभागी व्हा, याचा आनंद घ्या, योगासनाची एक आपल्या जीवनशैलीत आपला समाविष्ट करून घेण्यासाठी आणि एक ताणमुक्त आरोग्यासाठी आपण सगळेजण तयार होऊयात. आणि आपण आरोग्य पंढरीच आहोत, त्यामुळे आपल्याकडून हा संदेश जाणं हे एक वेगळा संयोग इथे येणार आहे, त्यासाठी तुम्ही सर्वजण आम्हाला सहकार्य करा, ही माझी अपेक्षा आणि ही माझी खात्री.
तर आज आपल्यासोबत आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद sangli Trupti Dhodmise मॅडम आणि अ, नक्कीच त्यांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि सर्वांना हेच आवाहन आहे की या योग दिवसाच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र येऊयात आणि नक्की हा वर्ल्ड रेकॉर्ड करूयात. तर तुम्हाला पुन्हा एकदा green fm नव्वद पॉईंट चार आणि आर जे प्राजक्ताकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
धन्यवाद.